बँक किंवा विमा कंपनीतून फोन केल्याचे भासवून आपल्याकडील माहिती उकळून घेण्याचे प्रकार सर्रास घडत आहेत. भोळे आणि आर्थिक व्यवहारांची अधिक माहिती नसलेले नागरिकांना या जाळ्यामध्ये अडकवले जातं आणि मग त्यांना लाखो रुपयांना गंडा घातला जातो. या प्रकाराला विशिंग लिंक्स असं म्हटलं जातं. विशिंग लिंक्स हा नेमका प्रकार काय आहे हे आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अमोल भिंगारदिवे, तुम्ही पाहतात LetsUpp Marathi. गुन्हेगार ग्राहकाला एखाद्या बँकेतील वित्तीय कंपनीचा अधिकारी तसेच विमा प्रतिनिधी बोलत असल्याचे भासवतात. ग्राहकाला फोन करून त्याचे नाव, जन्मतारीख, पत्ता ही माहिती सांगून ग्राहकाच्या बँक तपशिलाविषयी माहिती विचारतात. काही प्रकारात तुमच्या अकाउंटवरून काही रक्कम वळती झाली आहे, ती ब्लॉक करण्यासाठी तुमचा पिन सांगा वगैरे अशी तातडीची मागणी केली जाते. ग्राहकाने आपल्या बँकेचा तपशील किंवा पिन सांगितल्यानंतर गुन्हेगार उर्फ तोतया अधिकारी ग्राहकाच्या बँकेतील रकमेवर डल्ला मारतो. विशिंग लिंक्सपासून आपला बचाव कसा करावा? सर्वप्रथम कोणतीही बँक अथवा वित्तीय संस्था ग्राहकाला फोन करून तपशिलाची मागणी करीत नाही, हे ग्राहकाने कायम लक्षात ठेवावं. असा फोन आल्यास फोनवर बोलणं शक्यतो टाळा. तुम्हाला तपशिलाविषयी विचारणा केल्यास कोणत्याही परिस्थितीत तपशील देऊ नका. आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो करा letsupp मराठीला आणि अधिक माहितीसाठी डाउनलोड करा letsupp app. धन्यवाद.